प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील आमेना भागात रस्ते नसल्यामुळे नागरिकांना चालण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्यातच पाण्याचे डबके तयार झाल्यामुळे एखादा तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या येवला नगरपालिकेवर प्रशासन असल्यामुळे आम्ही आमच्या समस्या मांडायच्या कुणाकडे, असा सवाल नागरिक करताय. शाळकरी लहान मुले, नागरिक आणि वयोवृद्ध यांना जीव मुठीत घेऊन मार्गक्रमण करावं लागतंय. वसाहत निर्माण होऊन अनेक वर्ष झाले तरी रस्तेच नसल्याने सुविधांचा वणवा आहे. ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचल्यामुळे डास मच्छरांची संख्या वाढली आहे. यामुळे या भागामध्ये लहान मुले आजारी पडण्याचं प्रमाण देखील अधिक असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. याबाबत पालिका प्रशासनाला निवेदन दिलं असून कोणतीही उपाययोजना होत नसल्याचा आरोप देखील नागरिक करताय. पालिका प्रशासनानं त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी या परिसरातील नागरिक करताय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.